मला पूर्णपणे 2 दिवस झाले होते पुण्याला येऊन. त्यानंतर मी हा व्हिडिओ शूट करते, कारण की तुम्हाला माहिती होतं माझी तब्येत खराब आहे, म्हणून मी अजिबात शूट करण्याच्या नादात लागलेच नाही. मी फक्त विश्रांती घेतली. पण आज असं काही झालं की मला अचानक नाशिकला जाण्याची गरज होती, कारण शेवटी बघा काम ते काम असतं, किती काही म्हटलं तरी कामाला महत्त्व ते द्यायलाच पाहिजे. तर सकाळी उठून 6 वाजता मी सगळं आवरायला घेतलं, आंघोळ वगैरे केली. सचिनने त्याच्या हॉटेलचं आवरलं आणि मी औषधं घेतले आणि निघाले मी नाशिकच्या प्रवासासाठी. तर सचिन मला बोलला की मी तुला सोडतो. तर त्याला म्हटलं it's okay, तू जा, कारण इथून हॉटेल जवळ आहे आणि मला जायचं होतं शिवाजीनगरला. तर युजली प्लॅनिंग असाच होता की जितके दिवस आहे तितके दिवस आम्ही एकत्र इथे छान राहू. पण त्याला काही ऑप्शन नाही आहे, कारण की काम असं एमर्जन्सीला आलं की मला जावंच लागलं. विषय झाला होता असा की माझे जे काही पार्सल होते, प्रोडक्ट्स असतात जे प्रमोशनसाठी येतात, तर ते खूप महाग असतात आणि ते माझ्या मैत्रिणीकडे आले होते नाशिकला. आणि विषय असा होता की त्यांना व्हिडिओ अर्जंटमध्ये पाहिजे होता. तर मी शिवाजीनगरला पोहोचले आणि अंगावर शॉल वगैरे घेतलेली होती, असा घाणेरडा अवतार, तरी माझ्या फॉलोवरनी मला ओळखलं आणि मला भेटल्या, माझ्यासोबत फोटो काढले. ह्या मला सांगत होत्या की ताई तुमची जर्नी खूप इन्स्पायरिंग आहे, तुम्ही खूप मोटिवेट करता, कारण त्यासुद्धा बहुतेक गोवाला एकट्या राहिल्यात आणि अलिबागच्या आहेत असं काहीतरी आहे. सॉरी जर माझ्याकडनं काही चुकलं असेल तुमच्याबद्दल सांगायचं. त्यानंतर मी बसमध्ये बसले तर मला वाटलं होतं की शिवाई मला मिळेल, पण ही बस मिळाली आणि ह्या बसमध्ये चक्क पाणी साचलेलं होतं, एवढं पाणी होतं मी तुम्हाला काय सांगू. आणि सगळे म्हणतात ना की तू कॅब वगैरे करून जात जा. तर मंडळी मला फक्त एवढं सांगायचं आहे की मी असं काय वर्षातून किंवा 6 महिन्यातून प्रवास नाही करत, मला आठवड्यातून एकदा प्रवास करावाच लागतो. तर त्यासाठी प्रत्येक वेळा कॅबनी जाणं म्हणजे खरंच व्हॅल्यू आहे का ह्या गोष्टीला? ऑलरेडी आमचे घर डिवायडेड आहे, रेंट डिवाईड झालं आहे, किती पैसा इकडं तिकडं, म्हणून मी सेविंग्स म्हणून बसने वगैरे प्रवास करते, बाकी दुसरं काही नाही. फाउंटेन हॉटेलला बस थांबली होती, तिथे मी पावभाजी खाल्ली. दुसरं काही खाण्याची इच्छाच नव्हती, कारण पॅरासिटामॉल खाऊन खाऊन तोंडाची चव पूर्णपणे उडाली होती. तर आता शिवशाहीला बघितलं की अंगाला काटाच येतो अक्षरशः, म्हणजे खूपच जुन्या झाल्या त्या गाड्या आणि कधी पण बंद पडतात. त्यानंतर तोंडाला एकदम कडवट चव लागत होती.
माझ्या
त्यामुळे चॉकलेट्स घेतले आणि थोडी एनर्जी पण येईल गोड खाल्लं की असं वाटत होतं. प्रवास जरी माझा एकटीचा होता तरी माझ्यासोबत कंटिन्यू फोनवर मेसेजवर सचिन कनेक्ट होता, कामावर पण होता आणि कंटिन्यू माझी काळजी त्याला इतकी की तू आजारी आहेस आणि तू असा प्रवास करते, एवढी मेहनत घेते आहे, खरंच मी खूप रिस्पेक्ट करतो तुझ्या मेहनतीची. म्हणजे या लेवलला तो हे करत होता, ॲप्रिशिएट करत होता आणि मला ह्या गोष्टीमुळे ताकद मिळते.
त्याचा जो सपोर्ट आहे ना, त्यामुळे मला सगळ्या गोष्टीची ताकद मिळते आणि मी ते सगळं करू शकते. जर त्याची साथ नसेल तर मी खरंच काहीच नाही करू शकत. सर्वात आधी तर तो मला हेच म्हटला होता की जाणं गरजेचं आहे का, आपण प्रोडक्ट इथे मागून घेऊया. पण मला ही हेल्प करणार कोण? कोणीच नव्हतं मदतीला की जे मला प्रोडक्ट पाठवून देईल. त्यामुळे मला इथे यावं लागलं मजबुरीनं. घरी आल्या आल्या मी आधी सर्वात पहिला मी माझ्या घरातल्या झाडांना पाणी टाकलं. बाहेर मी काही झाडं ठेवून गेले होते तर ते शेजारच्यांनी भरपूर पाणी टाकून काही प्रॉब्लेम नाही आला झाडांना, व्यवस्थित ते राहिले. आणि माझी मैत्रीण तुम्हाला माहिती आहे, तिच्या घरी गेले होते मी, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं आहे तिला आरती म्हणून. तर तिच्या घरी गेले मी आणि प्रोडक्ट रिसीव्ह करायचे होते, पण ती घरी नव्हती कारण गौराई होती तिच्या माहेरी म्हणून ती तिथे गेलेली. तिने तिच्या फ्रेंडच्या घरी हे प्रोडक्ट ठेवून गेली होते आणि ते प्रोडक्ट रिसीव्ह केले मी. आणि कसं असते ना, शेवटी काम किती महत्त्वाचं असते नाही? माणूस कितीही आजारी असू दे, काही असू दे, जर आपला नवरा आपल्यासाठी आजारी असतानाही जॉब करू शकतो तर बायकोचं पण कर्तव्य आहे की आपल्या फॅमिलीसाठी आजारी असतानाही काम करणं. आणि हे सगळं मला जर्नी शेअर करायची नव्हती, पण बऱ्याच महिला आहेत की ज्या मला बघून इन्स्पायर होतात. मोजून मी 5 मिनटं टेकली पण नसेल सोफ्यावर, लगेच प्रोडक्ट घेतलं, चेंज केलं, कारण पाऊस होता बाहेर, पावसात थोडी भिजले होते. आणि चेंज केलं कपडे वगैरे आणि मी लगेचच बसस्टँडला आले. आणि कारण मला बिलकुल पण वेळ घालवायचा नव्हता, मला जायचं होतं पुण्यात, काही किती पण लेट होऊ दे, पण मला घरी जाऊन सचिनबरोबरच जेवण करून आराम करायचा होता. माझं ठरलेलं होतं की सच्चू किती पण लेट झालं तर मी घरी येईल. तो मला म्हटला होता की नमू तुला त्रास होत असेल तर तू थांब तिथे, झोप हवं तर, आणि वाटलं सकाळी ये, पण नाही, मला नाही जमलं. शेवटी जे व्हायचं नव्हतं तेच झालं आणि बस माझी खराब झाली. मी म्हटलं हे चाललं काय यार, म्हणजे काय ठरवलं, काय होतंय हे? आज सकाळी प्रवास करत असताना असं वाटलं होतं की कदाचित जो सकाळचा प्रवास छान झाला आहे तसा पूर्ण प्रवास हा व्यवस्थित आहे. सकाळी तर छान झाला, पण आत्ता रिटर्न जाताना अगेन बस बंद पडली. आणि मी मुद्दाम करत नाही, तुम्हाला सर्वांना असं वाटतं की मी मुद्दाम क्रिंज करते, माझ्या हातात नाही आहे बस खराब होणं किंवा चांगली असणं, पण सगळ्यांचा एक्सपिरियन्स असाच आहे. नाशिक रोडवरच्या सगळ्या बसेस खराब होतात, प्रत्येक वेळाचा अनुभव आहे. आणि आता तुम्ही स्वतः पाहतायत की हा माझा 4th टाईमचा अनुभव आहे. तर काय चाललं काय हे? तर मला आता इथे वाजल्यात 7:30 कधी बस लागेल आणि कधी काय होईल कोणास ठाऊक. अर्धा पाऊण तासानंतर ही शिवाई आली आणि ड्रायव्हरने सांगितलं की ज्यांच्याकडे तिकीट्स आहे या बसमधले, ज्यांची बस बंद पडली त्यांनी पहिला बसायचं. नॉन तिकीटवाले आधी जाऊन बसले आणि बरोबर माझा नंबर यायचा, कारण मला ताप होता म्हणून मला पटकन चढता येत नव्हतं, मी उशिरा चढले. माझा नंबर यायचा तितक्यातच त्या ड्रायव्हरने सांगितलं की आता काही जागा नाही आतमध्ये. मला अक्षरशः डोळ्यात इतकं पाणी आलं, मी अक्षरशः रडले. तितक्यात माझी फॉलोवर खाली आली आणि मला म्हटली, ताई एक बाई आहे बाजूला बसलेली, तिच्याकडे तिकीट नाही आहे आणि तुमच्याकडे तिकीट आहे, तुम्ही यावरती. त्या बघा पिंक ड्रेसवाल्या त्या माझ्याकडे पळत पळत आल्या आणि मला सांगितलं. मला इतकं भारी वाटलं ना, मी अक्षरशः भांडले बसमध्ये आणि भांडून 10 मिनटं बस माझ्यासाठी थांबली होती फक्त आणि मला जागा फायनली मिळाली आणि बस पण निघाली. त्यानंतर पुन्हा एका ठिकाणी जेवायला थांबली होती. ठरलं होतं डिनर एकत्र करायचं, पण ते काय शक्य झालं नाही. मला औषधं पण घ्यायची होते कारण ताप चढत चालला होता. औषधं खाल्ले की ताप कमी व्हायचा, औषधं नाही म्हणजे औषधांचा असर कमी झाला की ताप चढायचा. प्रवास पूर्ण जागून काढला. बरोबर चाकणच्या इथे मला झोप लागली जराशी. सचिन माझ्या आधी येऊन थांबला होता तिथे, कारण मी लाईव्ह लोकेशन पाठवलेलं होतं आणि बरं वाटलं फायनली मी पुण्यात पोहोचले. औषधं विसरले वाटतं मी.
कुठे?
घरी औषधच नाही खाल्लं.
कुठे विसरली?
घरी विसरले वाटतं, पुण्यात ते नाशिकला. नाशिकला रे.
नाशिकला विसरली?
यार काय खरं नाही ते. फायनली पोहोचल्यानंतरचा तो आनंद काय सांगू तुम्हाला. किती माणूस आजारी असू दे, पण आपला माणूस भेटला की बरं वाटतं. कसली हॉरर बिल्डिंग दिसते बघ ना, एकदम भुताटकी.